तर नमस्कार मित्रांनो, मुंबई पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. याच्या संदर्भात तुम्हाला नक्की व्हिडिओ बघायला मिळेल. तर तुम्ही आता बघू शकता, मुंबई पोलीस भरतीची निवड यादी आलेली आहे. कशा प्रकारे निवड यादी आहे मुंबई पोलीस शिपाई 2022-23ची अंतिम निवड यादी, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला फायनल कट ऑफ बघायला मिळणार आहे, कशा प्रकारे कट ऑफ लागलेला आहे. आणि फक्त तात्पुरती निवड यादी आलेली आहे. याच्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे. प्रत्येकाला ईमेलवर मेसेज केले येणार आहे. तरी बघू शकताय कशा प्रकारे परिपत्रक आहे. हे कालची तारीख आहे 7/2/2025ची तारीख आहे. आणि मित्रांनो, कालच सादर झालेला आहे. फक्त ही परिपत्रक जी आहे ती बाहेर पडायला उशीर लागला होता, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता आता ओपनचा जो कट ऑफ आहे तो 134 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला कट ऑफ जो दिसत असेल आणि जर तुम्हाला निवड यादी बघायची असेल तर आपण व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलेलं आहे आणि माझ्या पर्सनल नंबरला देखील मेसेज करू शकता, तुम्हाला निवड यादी बघायला मिळेल. तर बघू शकता कट ऑफ जो आहे तो कट ऑफच्या कशा प्रकारे तारखा दिसत आहेत आणि कट ऑफ कशा प्रकारे लागलेला आहे. 134 मार्काचा ओपनचा कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. त्यानंतर होमगार्डचा, EWSचा कशा प्रकारे कट ऑफ लागलेला आहे, संपूर्ण कट ऑफ जो आहे तुम्हाला इथं बघायला मिळत आहे. आणि तुम्हाला जरा कट ऑफ पूर्णपणे बघायचा असेल तर मी व्हॉट्सअप ग्रुपवर नंबर टाकलेला आहे, त्या नंबरवर मला मेसेज करा, तुम्हाला पूर्णपणे कट ऑफ जो आहे तो बघायला मिळेल. आता निवड यादी लागलेली आहे, कट ऑफची देखील बघू शकता प्रत्येकाचे कास्ट वाईज, आता प्रत्येकाचे नाव वाईज, ॲप्लिकेशन नंबर, कास्ट आणि संपूर्ण जे व्हेरिफिकेशन केलं होतं आपण डॉक्युमेंटच्या वेळेस ते संपूर्ण चेस्ट नंबर वगैरे संपूर्ण यादी दिसत आहे. एकूण 87 पानाची यादी आहे मुंबई पोलीस शिपाई या पदासाठी. त्यानंतर संपूर्ण चालकची देखील लागलेली आहे, कॉन्स्टेबलची देखील लागलेली आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो कट ऑफ कशा प्रकारे लागणार. तर फक्त 1 ते 2 मार्काचा फरक पडलेला आहे मित्रांनो. 134 मार्काचा ओपनचा कट ऑफ गेलेला आहे, 134 मार्काचा ओपनचा कट ऑफ गेलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता प्रत्येकाचं नाव, निवड यादी आलेली आहे आणि तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बनवण्यासाठी ही यादी तात्पुरती निवड यादी काढलेली आहे. म्हणजे असं समजून जायचं नाही की याच्यामध्ये तुमची निवड झालेली आहे, पण तुम्ही ह्या निवड यादीमध्ये बसलेला आहात. तुम्हाला आता जे राहील ती वेटिंग लिस्टमध्ये राहतील आणि त्यानंतर ही जी आहे ती ओरिजिनल यादी आहे. तुम्हाला जर पूर्णपणे यादी बघायची असेल तर मी व्हॉट्सअप ग्रुपवर नंबर टाकलेला आहे, 9307248024 या नंबरवर मला मेसेज करा, तुम्हाला जी निवड यादी बघायला मिळेल. आता ओपनचा कट ऑफ बघितलेला आहे, 134 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. OBC आहे 127 मार्काचा मुलींचा कट ऑफ लागलेला आहे. भावांनो बघा, संपूर्ण यादी आहे. मी तुम्हाला जर सांगण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्षात बघितलेलं काय फरक नाही, कारण की तुम्ही प्रत्यक्षात बघितलं तुम्हाला विश्वास पटेल. ही यादी जी आहे कालच्या तारखेची आहे आणि संपूर्ण तिन्ही कास्टच्या यादी लागलेल्या आहेत, तिन्ही ह्याच्या लागले आहेत, कारागृह, शिपाई आणि चालक तिन्हीच्या यादी लागल्या आहेत. ज्यांची ज्यांची निवड झाली आहे त्यांच्यासाठी एकदम आनंदाची बातमी आहे, कारण की आजचे सर्वात मोठ घडीची बातमी आहे. कारण की मी तुम्हाला सांगत होतो कट ऑफ लागणार लागणार लागणार. फक्त तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल अजून देखील, फक्त तुम्हाला निवड यादी जर पाहिजे असेल तर तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, तर तुम्हाला यादी बघायला मिळेल. जर तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर कुठल्याही यादी तुम्हाला दिली जाणार नाही. त्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, तर तुम्हाला यादी बघायला मिळेल. बघू शकता कशा प्रकारे प्रत्येकाची नावं आणि प्रत्येकाच्या कास्ट वाईज नितीन गोपाल संगपाळ बघू शकताय, पोलीस चाइल्ड आहे, त्याला 117 मार्क आहेत. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांची निवड यादी झालेली आहे. बऱ्याच जणांना 144 देखील मार्क आहेत, 145 देखील विद्यार्थ्यांना मार्क आहेत. बघू शकता कशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क आहेत आणि प्रत्येकाची नावं वगैरे आहेत. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची चिंता करू नका. जर तुम्हाला निवड यादी पाहिजे असेल, पूर्णपणे यादी जर बघायची असेल तर तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आणि मला व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज करा, आमचा ग्रुप आहे. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण यादी बघायला मिळेल. तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे मित्रांनो, तर तुम्हाला यादी दिली जाईल. बघू शकताय. आणि नवीन नवीन पोलीस भरतीच्या अपडेटसाठी आता कसं आहे माहिती आहे का, नवीन पोलीस भरती देखील येणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला संपूर्ण अपडेट बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. धन्यवाद.